नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. परभणी येथे ग्रंथराज भागवत कथा ज्ञान सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळात दुपारी दोन ते सहा या वेळेत सरदेशपांडे हुरडा पार्टी रेणुका मंगल कार्यालयासमोर पाथरी रोड परभणी येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कथेचं निरूपण भागवताचार्य बाल चोथवे हे करणार आहेत. या भागवत कथेस शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता शोभायात्रेनं प्रारंभ होणार आहे. सकाळी नऊ ते बारा या वेळेत ज्ञानेश्वरी पारायण आणि रात्री आठ ते दहा या वेळेत मान्यवरांचं कीर्तन होणार आहे. यात चोवीस ऑक्टोबर रोजी मोहन महाराज रेंगे जामकर यांचे, तर दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी डॉक्टर विशाल सरदेशपांडे यांचे, तर सव्वीस ऑक्टोबर रोजी गोविंद महाराज पोंडे यांचे कीर्तन होईल. सत्तावीस ऑक्टोबर रोजी संभाजी महाराज सानप गंगाखेड यांचे रात्री आठ ते दहा या वेळेत कीर्तन होईल. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी लक्ष्मीकांत धानोरकर आणि सहकारी गीत रामायण सादर करणार आहेत. एकोणतीस ऑक्टोबर रोजी हनुमान महाराज रणेर यांचे कीर्तन होईल. तीस ऑक्टोबर रोजी ओंकार भजनी मंडळातर्फे कार्यक्रम होणार आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी शंकर महाराज आजेगावकर यांचे सकाळी अकरा वाजता काल्याचे कीर्तन होईल. परभणी शहर आणि परिसरातील नागरिकांनी या भागवत कथा ज्ञानयज्ञ पारायण सोहळा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक वैशाली सचिन सरदेशपांडे आणि सचिन रेणुकादासराव सरदेशपांडे यांनी केलं आहे. भागवत कथेच्या निमित्तानं विविध समित्यांचं गठन देखील करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.